बघा
माझं काही झाडून घेतलं सगळं रूम न, सगळं रूम झाडून घेतलं, माहिती आहे ना तुला?
ते काय बसते असं वाटतंय तुम्हाला? बघा मग
अजून काय व्हायला पाहिजे माझं?
आज मम्मीने मला साठ रुपये दिलं
खा.
खायला.
अजून परत मग त्याच्यावर व्हिडिओ मध्ये टाक, मा- माझं कोण माझं कोण समजून घेत नाही म्हणून.
माझं कोणच समजून घेईना. Good morning, welcome to my new blog. साफसफाई चालू आहे मम्मीची. बघा बघा काळो टिकिया.
चला,
वातावरण बघा खतरनाक झाले, खतरनाक. पावसाळ्याचं झाल्यासारखं झाले.
काय म्हणतोयस का?
सहा वाजून गेल्यात,
काय म्हणतोयस का?
एकदम काळे ढग आल्यात.
अजून
आज ऊन नाही, आज पाऊस पड.
कसं होतं कसं होतं कसं होतं कसं होतं? माझ्याकडं लक्ष नाही वे. हा व्हिडिओ बनवतोस वे, माझ्याकडे लक्ष नाही.
चला मला फिरवू काळ्याला,
हा मी कव्वाच्या धरण उभा आहे, तुझा वेट कर रहा हूँ.
काळा चकिया. चला साहेबांना फिरवायला आणलेला आहे. साहेब इकडं तिकडं करते. अजून सूर्य उगवायचा बघू शकता, अजून ढगाच्या पलीकडं आहे. आणि बघू शकता धुकं पडल्यात काही, धुकं. बहुतेक पाऊस गेला. धुकं पडल्यामुळं बहुतेक असं म्हणतात की धुकं पडली पाऊस जातो. ह्यो इकडं कुठं जातो, तू घरी जातोस. चल आता चला. हे लागलेलं हळूहळू वर सूर्य आणि इकडे चंद्र पण आहे, बघू शकता. चला जाऊ घरी, पटापटा आवरायचं आहे, कामं करायची आहेत बघूया. चल बाळा जाऊ चटकन. आलेला एकदम कडक सूर्य, मस्त व्ह्यू सकाळ सकाळचा, चिमण्यांचा किलबिलाट सकट. चला जाऊ. सकाळपासून साहेब आहेत ते इथंच पसरलेले आहेत गरीब गायसारखं. चला चहा पिऊ, आता अशी दूध आणलेलं आहे, चहा पिऊ आणि फ्रेश अँड फ्रेश होऊ. चला वातावरण असं आहे, काय करायचं. साहेबांना आत्ता आत घेतलेला आहे, साहेबांची आता आंघोळी झालेली आहे, मॅडमचा आत्ता स्वयंपाक झालेला आहे.
हम्म. त्याचं उरकले पटापट सगळ्यात अगोदर.
मी साफसफाई साफसफाई केली, फ्रीजवरनं काढलं पोरांना, हे किचन धुवून घेतलं, माझं काही झाडून घेतलं सगळं रूम न, सगळं रूम झाडून घेतलं, माहिती आहे ना तुला?
पप्पांना आज सण होईना म्हणा. मग बघा ते काय बसते असं वाटतंय तुम्हाला? बघा मग
अजून काय व्हायला पाहिजे माझं?
आज मम्मीने मला साठ रुपये दिलं
खा.
खायला.
अजून परत ना त्याच्यावर व्हिडिओ मध्ये टाक, मा- माझं कोण माझं कोण समजून घेत नाही म्हणून.
माझं कोणच समजून घेईना. अरे बापरे, मी उठींगा, मला बाहेर जाईंगा, गेट उघडींगा. उघड की जरा, तेवढं तर कर काम, का नुसती शेपूट हलवून म्हणजे झालं का?
वारायला नाही म्हणून. चल चल.
हळूच चल. पाऊस पडला बघा गाईज, अजून पडतोयच पाऊस, टिपक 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 टिपक. चला, गार हवा सुटल्या, आता जेवायला जाऊ आत. इथं मम्मी तुळशी देवीच्या पाया पडत्या आणि साहेब बघा नैवेद्यासाठी आलेला आहे. नैवेद्य चोर आमचा बग्ग्या वासिंग घेतोय, वासिंग. हलका हलका पाऊस पडतोय. अरे बापरे, चला जाऊ आत आणि जेवूया. सुरू पण केलं.
बस तिथं तिथं बसा या.
वा रे वा, एवढं कंट्रोल होत नाही तर आवाजच नाही करायचं.
मग मी धरलाच नाही उपास नाही.
चला, आज आहे स्पेशल मोदक.
मी तुमच्यावर बसलोय.
हे काय कशाच कालवण आहे आज?
बैंगन मसाला.
वांग्याचं कालवण, गवार आहे, भात आणि चपाती.
मी तसं तुमच्यावर बसलोय.
खाऊया आणि जेवूया.
मोदक.
नाही बसाही मोबाईलवर
कसं नाही, आम्हाला सवय नाही तेवढी.
सवय नाही म्हणतात बघ. एकतर पसरल्यात लगेच आणि एकतर बाहेर चालले बा हळूहळू. हे बघ आला आवाज. चला ब्लॉगला संपू, लवकर एडिट करून झोपू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.